नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चाळीशीनंतर आरोग्य कसे टिकवावे, चाळीशीनंतर योग व प्राणायाम कसा करावा. तर नमस्कार, तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आसन करताना या पाच गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे शरीराला वाकवणे. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे शरीराला वाकवणे. दुसरी गोष्ट म्हणजे श्वासाची योग्य स्थिती, म्हणजेच श्वास घेणे, रोखणे आणि श्वास सोडणे. ध्यान करणे. आणि ध्यान करताना कोणताही एखादा मंत्र जप करणे. तुम्हाला येत असेल तर तुम्ही गायत्री मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्हाला जो मंत्र पाठ असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर नमस्कार. तर आता आपण पाहणार आहोत की सांध्यांच्या दैनंदिन हालचाली. तर काय करायचं आहे हे पहा. तर सर्वप्रथम चाळीशीनंतर आपले पाय हातपाय आपण जपले पाहिजे. यासाठी दररोज हातापायाच्या विशिष्ट हालचाली करायलाच हव्यात. साधारणपणे या हालचाली नियमित पाच पाच वेळा कराव्यात. नंबर पहिलं म्हणजे प्रथम सावकाश दोन्ही पाय उचलून ते अलगद आपल्या पोटाशी घ्यावेत. तर हे पहा, आपल्याला पाठीवर झोपायचं आहे. अलगद ते तुम्हाला तुमच्या पोटाशी दाबायचे आहेत. तर ही हालचाल तुम्हाला पाच मिनिटे करायची आहे किंवा पाच वेळा तुम तुम्हाला ही या स्थितीमध्ये राहायचं आहे. तर दुसरं म्हणजे आता आपल्याला सरळ बसायचं आहे, उभं राहून बसायचं आहे आपल्याला. आता आपल्या दोन्ही पायांची बोटे आपल्याला मागे पुढे मागे पुढे करायचे आहेत. हे पहा या प्रकारे.
आता आपल्या पायाची गोटे एकमेकांभोवती अशी घड्याळाच्या दिशेने अशी आपल्याला पाय आपल्याला फिरवायचे आहेत. तळपाय घड्याळाच्या उलट सुलट दिशेने पाच पाच वेळा आपल्याला असे करायचे आहे. सांध्यांच्या दैनंदिन हालचाली आहेत या. या प्रकार झाल्यानंतर आपल्याला हाताने देखील असेच करायचे आहे. आपल्या हाताचे मनगटे.
नंतर हातात धरून असं याप्रमाणे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आता आपल्याला हिप रोटेशन उभं राहायचं आहे. दोन्ही हात आपल्या आपल्या कमरेवर ठेवायचे आहे आणि आता ताडासन करायचं आहे. ताडासन करण्यासाठी पहिले आपले दोन्ही हात एकमेकांमध्ये लॉक करून घ्यायचे आहे. शरीराला जेवढं ताणता येईल तेवढं तुम्हाला ताणायचं आहे. हे पहा, खाली पाय टाचा देखील वरती करायचे आहे. याच प्रकारे इकडे डावीकडे उजवीकडे पाच पाच वेळा. खाली बसायचं आहे. आता आपल्याला चक्की चालनासन करायचं आहे. म्हणजेच आपण ज्याप्रमाणे जातं फिरवायचं त्याप्रमाणे आपल्याला जातं फिरवायचं आहे. हा आसन झाल्यानंतर आपल्याला उलट ह्याच दिशेने उलट करायचे आहे. तुम्हाला जर दम लागत असेल तर तुम्ही शवासन करू शकता. मध्ये मध्ये दोन मिनटं तुम्ही शवासन करायचं आहे.
तर हे पहा, आता आपण नौका चलनासन करणार आहोत, म्हणजे नौका नौकासन करणार आहोत. तर यासाठी तुम्हाला प्रथम पोटावर झोपायचे आहे. पोटावर झोपल्यानंतर तुम्हाला हात सरळ पुढे न्यायचे आहे आणि नमस्कार स्थिती करायची आहे. दोन्ही हात एकमेकांना जोडून हात वरती उचलायचे आहे आणि पाय देखील आपल्याला वरती उचलायचे आहे. जेवढा वेळ तुम्हाला या स्थितीत राहता येईल तेवढा वेळ या स्थितीमध्ये राहायचे आहे. आता आपण पाहणार आहोत नौका चलनासन. दोन्ही पायाचे सरळ करून वलव्याप्रमाणे हात पाय पुढे पुढे करा पुढे मागे करायचे आहे. असे पाच पाच वेळा दोन्ही साईडने करा. आता आपल्याला हास्य योगा करायचा आहे, म्हणजेच भरभरून तुम्हाला हसायचं आहे. हे पहा,
नको. सध्या खोकला येतो, खोकला येतो नको.
कारण खोकला येत असल्यामुळे हास्य करणार नाही. तर
डोळ्यांच्या.
आता आपण मार्जरी आसन करणार आहोत. मार्जरी आसन, पाय जवळ घ्यायचे आहे,
आता आपल्याला रात्री झोपताना कुठलं पण तुमच्याकडे जे मॉइश्चरायझर अवेलेबल असेल ते रात्री झोपताना तुमच्याकडे जे तुमचं मॉइश्चरायझर जे अवेलेबल असेल किंवा कुठलं पण जसं ते म मसाजसाठी तुम्ही तेल वापरता ते तर तुम्ही तुमच्या नखांमध्ये सोडू शकता रात्री झोपताना. ते सोडल्यानंतर नंतर मग त्या ह्याप्रमाणे आपल्याला ते चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येक स्नायूची आपल्याला हालचाल झाली पाहिजे ना रात्री झोपताना. ह्याप्रमाणे पायांना पण चोळून घ्यायचं आहे आपल्याला, प्रत्येक पायांना लावून घ्यायचं ते. आणि याप्रमाणे आपल्याला ह्याप्रमाणे आपले बोटं असे दाबायचे आणि या ठिकाणी असं दाबायचं आहे आपल्याला. म्हणजे आपल्या प्रत्येक सांध्याची आपल्याला हालचाल झालेली आहे. या ठिकाणी असं दाबायचं आहे आणि त्याच्या खाली दा म्हणजे असा जे आपला नखाचा भाग असतो तिथे आपल्याला असं प्रेस करायचं आहे.
तर हे पहा, चाळीशीनंतर अन्नपचनाची समस्या दूर करणारे वज्रासन आपल्याला करायचे आहे. तर हे पहा काय कशा प्रकारे करायचे आहे वज्रासन, त्या प्र-, आपण जाणून घेऊया.
हे पहा, प्रथम आपल्याला अशा याप्रमाणे बसायचं आहे.
तर हे पहा वज्रासन. चाळीशीनंतर वज्रासनाच्या नियमित सरावाने गुडघे, मांड्या, पाय, चवडे यांच्या सर्व तक्रारी दूर होतात. असं म्हणतात की आपल्या शरीरामध्ये बेंबीजवळ म्हणजेच नाभीजवळ बहात्तर हजार नाड्या आहेत. वज्रासनामुळे त्या ताणल्या जातात. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही वज्रासनामध्ये कशा प्रकारे आपल्या नाड्या ताणल्या गेलेल्या आहेत. तसेच या आसनामुळे पोटातील गॅसचा त्रास दूर होतो. अजीर्ण, अग्निमांद्य, बद्धकोष्ठता हे चाळीशीनंतर वारंवार डोके वर काढणारे आजार कमी होतात. तसेच बारीक ज्वर येत असेल तर या व्यक्तीने वज्रासन अवश्य करावे. वज्रासन आणि वज्रासनाचे विविध प्रकार याला काळाचं आणि वयाचं बंधन नाही. तुम्ही केव्हाही हे आसन करू शकता. हे एक असं आसन आहे की ते तुम्ही जेवणानंतर देखील करू शकता. तर याच प्रकारे आपल्याला मंडूकासन पाहायचं आहे.
ज्यांना वज्रासनमध्ये बसलं त्यांनी सुखासनमध्ये बसले तरी चालतं. एकच प्रकार.
वज्रासन पहा, मंडूकासन करणार आहोत. डायबिटीससाठी हे खूपच जास्त उपयुक्त असं आसन आहे.
श्वास सोडत सोडत आपल्याला खाली यायचं आहे आणि पुन्हा रिटर्न येताना श्वास घेत घेतच आपल्याला वरती पाहिजे. प्रथम आपल्याला कंबरेत वाकायचं आहे. आपल्या किडन्यांचं पण आरोग्य चांगलं राहतं. हे झाले आहे प्रकार. आता आपल्याला सर्व आसन केल्यानंतर आपलं शवासन अवश्य केलं पाहिजे, कारण शवासन केल्यानंतर आपल्याला पूर्ण थकवा आपला जो निघून जातो. आता कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त विश्रांती मिळते. तर तुम्ही पाच मिनिटं जरी शवासन केलं तर तुम्हाला दोन तासाच्या विश्रांतीचे फायदे मिळतात. तर चला तर आता शवासन करायचं आहे. आता परत भेटूया उद्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
आता आपण सूर्यनमस्काराचा एक एक भाग बघणार आहोत. तर सूर्यनमस्कार कसा करायचा आहे ते तुम्हाला आपण सांगणार आहोत की शवासन झाल्यानंतर आपण सूर्यनमस्कार करणार आहोत. असे आता ह्याच प्रकारे शरीर श्वास घ्यायचा आहे. श्वास रोखत हात आपले मागे न्यायचे आहे. मागे नेल्यानंतर हळूहळू श्वास सोडत सोडत आपल्याला पायाच्या बोटांना स्पर्श करायचा आहे. पायाच्या बोटांना स्पर्श केल्यानंतर आपल्याला उजवा पाय पुढे, उजवा पाय गुडघ्यात मुडपून डावा पाय सरळ लांब करायचा आहे. मान जेवढी शक्य ताणता येईल तेवढी ताणायचे आहे. पुन्हा पाय मागे नेऊन मागे पाहायचे आहे पायाकडे, मागे पाहायचे आहे पायाकडे, मागे पाहायचे आहे पायाकडे, असे वरती सरळ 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 तसं नाही. आता असं करून पुन्हा दुसरा पाय पुन्हा पुढे आणायचा आहे. आता पुन्हा.